मोठं स्वागत झालं नसत पस्तीस हजार पस्तीस हजार लोक आपल्या अर्चना ताईंच्या आपल्या बहिणीच्या रॅलीसाठी हे सगळे भावंड आणि माझ्या माता भगिनी त्या रॅलीसाठी उपस्थित होते तुम्ही मला सांगा मी काहीतरी आरोप केला म्हणून आज मी त्या माणसाला शोधून काढलं यांनी काय आरोप केला की पैसे देऊन भाड्याचे लोक आणले प्रवीण तुम्ही भाड्यानं आला तुम्हाला मल्हार पाटलानं भाडं दिलं यायला इथं बसलेल्या माझ्या मायबाप जनतेला मल्हार पाटलानं पैसे दिले की माझ्या आईच्या रॅलीसाठी या म्हणून म्हणून ह्याच बघा हे बघा हे व्हिडिओ आज केलाय हे ऐका जरा हे उघड उगड़ कसं उघडायचं मध्ये आरोप सगळेमध्ये घेऊन आलेले होते आणि पाचशे पाचशे रुपये त्यांना दे देऊन महिलांना इथे घेऊन आलेले आहेत अशा पद्धतीचे अशी बरेच महिला आहेत ते, ते, ते स्वतःहून सांगितले की आम्हाला पाचशे पाचशे रुपये हे माणसाला आरोप करायला लावलं आता तो काय बोलतो ऐका होती कोर्टामध्ये कोर्टामध्ये उलो होतो आणि रॅली होती रॅलीमध्ये खूप गर्दी होती त्या गर्दीमध्ये काही युट्यूब चॅनल मध्ये फिरत होते बऱ्याच लोकांचं तरी इकडे लोकांना पण सांगत होते की तुम्ही असं बोला की आमच्या गर्दीमध्ये लोक खूप आलेत आणि पाचशे पाचशे रुपये घेऊन आले तर असं तुम्ही सांगा की आम्ही तुम्हाला काहीतरी पैसे देऊ काही लोक याच्यामध्ये बोलत होते पण मला ते सांगितलं आणि मला म्हणजे की आम्ही तुम्हाला चार पाच रुपये देऊ किती देऊ चार पाच हजार रुपये स्वखर्चा करताना आला नाही नाही आ, किस, किस आ, लो, हा दुसरा माणूस म्हणजे ह्या लोकांना आता अजून अजून एक कोण माणूस आहेत सगळे लोक यांना परत जाऊन आपल्या लोकांना विचारलं बाबा तुला पैसे देऊन आणलं का बाबा हा माणूस चार पाच हजार रुपयासाठी हा आहे विरोधक चार हजार पाच हजार रुपये देऊन आपल्या लोकांची आपल्या ताईंची बदनामी करण्याची यांची परिस्थिती झालेली आहे कारण काय चार जून ही मायबाप जनता घड्याळाचं बटन दाबून आपल्या ताईंना आशीर्वाद देणार त्या रॅलीच्या दिवसातच त्या रॅलीच्या दिवशीच या समोरच्यांचा पराभव त्यांनी स्वीकारलेला आहे आणि म्हणून आज मी अजून एक आनंदाची बातमी आपल्याला देतो आत्ताच आपल्याला दिल्लीतनं निरोप आलेला आहे की येणाऱ्या तीस एप्रिलला सकाळी अकरा वाजता आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये धाराशिव शहरामध्ये नरेंद्रभाई मोदींची सभा आपल्या तीस एप्रिलला सकाळी अकरा वाजता आपल्या जिल्ह्यामध्ये धाराशिव शहरामध्ये होणार आहे त्या दिवशी तर तुम्ही जनसागर बघा त्या दिवशी मल्हार पाटलाची चॅलेंज आहे या राज्यात का या देशामध्ये एवढी माझी मायबाप जनता दिसणार नाही तेवढी जनता धाराशिव शहरामध्ये आपल्या देशाचा वाघ नरेंद्र आणि म्हणून मी आपली जास्त वेळ घेणार नाही तुम्ही सर्व माझ कुटुंब आहात मल्हार पाटील किंवा त्याचे पुढचे पन्नास पिढ्या तुमच्या उपकाराची परतफेड करू शकणार नाही माझी विनंती एवढीच आहे ही आपली घरची निवडणूक आहे पाटोदा गाव हे माझी आजी पुष्पाताई असतील माझे आजोबा माझे काका अमोल भैया असतील हे त्यांचा हक्काचं गाव आहे हे डॉक्टर साहेबांवर प्रेम करणारं गाव आहे माझी विनंती एवढीच आहे आपला आशीर्वाद आपला प्रेम हे कायम राहावं आणि येणाऱ्या सात तारखेला महायुतीच्या उमेदवार सौ अर्चना ताई राणा जगजितसिंह पाटील यांना आपण घड्याळाचं बटन दाबून प्रचंड आशीर्वाद प्रेम आणि मोदीजींना आपण आशीर्वाद आणि प्रेम आम्ही मतरूपी आपण द्यावं एवढीच आपल्याला नम्र विनंती करतो आणि माझं भाषण संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र